सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता पाचवी व्दितीय घटक चाचणी कृतीपत्रिका संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे एक तास, एकूण गुण आहे वीस, वीस गुणांची ही चाचणी आहे. माझी सर्व शिक्षक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण पाचवीची मराठीची प्रश्नपत्रिका काढताना याच पद्धतीने काढावी, परंपरागत पद्धतीनं, म्हणजे रिकाम्या जागा एका वाक्यात उत्तरे लिहा आणि वीस ते पंचवीस शब्दात उत्तरे लिहा, अशा प्रकारची पाचवीची, सहावीची, सातवीची प्रश्नपत्रिका आपण शक्यतो काढू नये, तर कृतीपत्रिकेच्या पद्धतीनं काढावी. तर चला आपण बघूया प्रश्नपत्रिका नमुन्यासाठी सरावासाठी आहे. अध्ययन निष्पत्तीवर आधारित भारांश व प्रश्न प्रकार आहे. प्रश्न पहिला अ, खालील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा इथं उतारा दिलेला आहे, सारा आयुष्य देशासाठी घालायचं इथपासून तर लोकांच्या वृत्तीत हळूहळू न कळत बदल होत गेला, इथपर्यंत हा उतारा आहे. सारा आयुष्य देश देशसेवेसाठी घालायचं अशी प्रतिज्ञा कोणी केली? आता हा उतारा वाचल्यानंतर लक्षात येतं की प्रतिज्ञा कोणी केली, तर कोणी केली ही प्रतिज्ञा? सेनापती बापट यांनी सारा आयुष्य देशसेवेसाठी घालायचं अशी प्रतिज्ञा केली. दुसरा प्रश्न आहे, देश हाच माझा देव, मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो, या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा. इथं म्हटलेलं आहे सेनापती बापट यांनी की तुम्ही पूजक देशाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी दे देव माझा, त्याची मी झाडी बैठक. आणि वर पण म्हटलेलं आहे इथं, याच्यात पण म्हटलेलं आहे बघा. तर काय अर्थ होतो त्याचा? तर त्याचा अर्थ असा होतो, सेनापती बापट सेनापती बापट देशाला देव मानत. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी पूजा करण्या अगोदर देवाचे घर बैठक झाडून घेतो, तसेच सेनापती रोज आपल्या आजूबाजूचा परिसर झाडून स्वच्छ करत असत. ते देशाला देव व परिसराला म्हणजे परिसर, रस्ता, गल्लीला देवाची बैठक मानत. पुढे जाऊया. वरील उतार्यात आलेले खालीलपैकी खालील शब्दांचे अर्थ शोधावं लिहा. उतार्यात आलेले खालील शब्दांचे अर्थ शोधून लिहायचे. दोन मार्कासाठी विलायत आणि वृत्ती. विलायत म्हणजे परदेश आणि वृत्ती म्हणजे स्वभाव, हे दोन्ही शब्द वर आलेले, विलायत आणि वृत्ती. बघा विलायत शब्द कुठं आला, हे इथं विलायतेला जाऊन, आणि वृत्ती इथं सगळ्यात शेवटी वृत्ती, हे दोन्ही शब्द आलेले, त्याचे अर्थ आपल्याला लिहायचे. त्यानंतर पुढे जाऊया. सफाई करण्यात देशसेवा कशी आहे, सॉरी हा, सफाई करण्यात देशसेवा आहे का, ही कशी नकोय, आहे का, तुम्हाला काय वाटते थोडक्यात लिहायचंय, आपण आपलं मत व्यक्त करायचं. आता इथं आपलं स्वमत स्पष्ट करायचंय, तुम्ही काही लिहू शकता, तुम्हाला जे वाटतं ते लिहू शकता. तर बघा, होय, साफसफाई करण्यात देशसेवा आहे असे मला वाटते, कारण साफसफाई मानवी आरोग्यासाठी अत्यंत गरजेची आहे. आज आपण आपला परिसर साफसफाई करावी यासाठी शासन विविध उपक्रमांचे आयोजन करत आहे, म्हणून आपण साफसफाई करून एक प्रकारे देशसेवाच करतो. आता तुम्हाला जर वाढवायचं आहे उत्तर, तर हे उत्तर आपण वाढवू पण शकतो. पुढे जाऊया प्रश्न दुसरा.
बघा इथं आपण सात मार्क बघितले आतापर्यंत, दोन, दोन चार, दोन सहा आणि एक सात, म्हणजे उतारा हा सात मार्कासाठी होता आपल्याला. त्यानंतर पुढे जाऊ, कविता आहे, पुस्तके कविता आहे आणि या कविते वाचून घ्या ही कविता आणि कवितेवर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले. गोष्टी कोण सांगत आहे? तर गोष्टी पुस्तके सांगत आहे. एक मार्कासाठी पुस्तके कोणकोणत्या गोष्टी सांगतात, कोणकोणत्या गोष्टी सांगतात? बघा, पुस्तके युगायुगांच्या, माणसांच्या भूतकाळाच्या, वर्तमान काळाच्या, प्रत्येक क्षणाच्या, जिंकलेल्या हरलेल्यांच्या, प्रेमाच्या व कटुपणाच्या गोष्टी पुस्तके सांगतात. ही एक मार्काला. त्यानंतर पुस्तकात कोणकोणत्या बाबी आहेत असे कवी म्हणतात? तर पुस्तकात निसर्ग वर्णन आहे, गुण गुणगान गा गुणगुण करणारा झरा आहे, पुस्तकात तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, पुस्तकात प्रचंड ज्ञान आहे ज्याद्वारे आपण उंच भरारी घेऊ शकतो. त्यानंतर दोन मार्कासाठी आहे, कवितेत खालील शब्दांचे अर्थ लिहा. कवितेतील खालील शब्दांचे अर्थ आखर, निर्झर, न्यारी आणि उत्तुंग. आखर म्हणजे अक्षर, निर्झर म्हणजे झरा, न्यारी म्हणजे वेगळी, उत्तुंग म्हणजे खूप उंच किंवा भव्य. आता बघा कवितेचे प्रश्न इथं संपलेत आपल्याला. दोन, दोन चार, एक पाच आणि एक सहा, सहा मार्काला कविता, सात मार्काला उतारा, तेरा मार्क झाले आणि सात मार्क राहिलेले, वीस मार्काची आपली आहे ही, तेरा मार्क, सात मार्काला व्याकरण विभाग. व्याकरण विभागात बघा किती सुंदर प्रश्न विचारले. खालील वाक्यातील कर्ता ओळखा, फक्त कर्ता ओळखायचा. श्रीरंगने बासरी वाजवली, सुगंधाने आंबे खाल्ले. तर याच्यामध्ये श्रीरंगने बासरी वाजवली, कर्ता आहे श्रीरंग, सुगंधाने आंबे खाल्ले, कर्ता आहे सुगंधा. पुढे जाऊया. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. नेत्र आणि काया. नेत्र आणि काया. नेत्र म्हणजे डोळे, काया म्हणजे शरीर. पुढे जाऊया. खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषण लिहा. टवटवीत, निळेशार आणि उंच, जे विशेषण वाक्याला बसतं ते आपण इथं लिहायचं. हिमालय डॅश डॅश आहे आणि बागेत डॅश डॅश फुले आहेत, तर हिमालय उंच आहे, हिमालय निळेशार आहे असं पण नाही. त्यानंतर बागेत टवटवीत फुले आहे, बागेत उंच फुले आहे का? नाही. बागेत निळेशार फुले नाही, तर टवटवीत. पुढे जाऊ मित्रांनो. खालील वाक्याचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तोंडात बोट घालणे. तोंडात बोट घालणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. शहरातील उंच उंच इमारती पाहून आम्ही तोंडात बोट घातले. खेड्यातले लेकरं शहरात गेले, शहरातल्या उंच उंच इमारती पाहून तोंडात बोट घातले. त्यानंतर खालील शब्द शुद्ध करून लिहा. फूल आणि फुले. तर बघा ते शुद्ध कसे लिहायचे. फुलं म्हणजे ल ला काना मात्रा वेलांटी उकार काहीच नाहीये, अकारयुक्त आहे म्हणून याला दुसरा उकार. फुले, ल वर मात्रा आला म्हणून फला पहिला उकार. इतकं सोपं आहे. त्यानंतर खालील वाक्यात कोणती विरामचिन्हे आली आहेत त्यांची नावं लिहायची फक्त. मीना, सीमा, पूजा, गीता आणि भाग्यश्री चांगल्या मैत्रिणी आहेत. कोणते विरामचिन्ह आले? स्वल्पविराम आहे बघा. मीना, पूजा, हे काय हे म्हणतो आपण याला इंग्रजीत कॉमा म्हणतो, मराठीत त्याला स्वल्पविराम आणि शेवटी इथं पूर्णविराम आलं, म्हणजे हे दोन चिन्ह आले. या पद्धतीनं हे सात मार्काचं व्याकरण बघा. एक, एक अन एक दोन, दोन अन एक तीन, तीन अन चार, चार आणि एक पाच, सहा आणि सात, सात मार्काचं व्याकरण. अशा प्रकारे संपूर्ण वीस मार्काची प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.